चला नमस्कार ताईंनो, दादा नमस्कार. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपली बॅच सुरू होत आहे. ठीक आहे, TET संदर्भात फ्रीमध्ये जो तुमचा 10 नोव्हेंबरला पेपर आहे TETचा, त्यामध्ये संपूर्ण विषय नेमका 10 नोव्हेंबरला तुमचा पेपर जो कसा येणार आहे मराठी भाषा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यामध्ये काही PYQ question आहे आणि आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे. त्या दोन्हीच्या माध्यमातून आपण हे जे टेस्ट सिरीज आहे ते सुरू केलेले आहे. अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज सुद्धा आहे. आता 10 नोव्हेंबरला तुम्हाला मराठी आहे, नेमकं व्याकरण विचारणार आहेत का काय? आता हे जे काय क्वेश्चन आहेत या क्वेश्चनच्या माध्यमातून तुम्हाला एक अंदाज त्या ठिकाणी येणार आहे की क्वेश्चन जे आहे ते कशा प्रकारे तुम्हाला विचारणार आहे. लक्षात असू द्या, मराठीचा अभ्यास करताना 30 जे प्रश्न आहेत, 5 तुमचे पॅसेजचे जर सोडले तर सर्वचे सर्व तुम्हाला व्याकरण रिलेटेड क्वेश्चन विचारत नाहीत. त्याच्यामुळे नेमके मराठी व्याकरणचे क्वेश्चन तुम्हाला कसे विचारतात, संपूर्ण 10 नोव्हेंबरला जो पेपर असणार आहे कशा प्रकारे तुमचा पेपर असणार आहे. त्याचबरोबर BMC चे पेपर आहे, पोलीस भरतीवाल्याला सुद्धा सेम सेम क्वेश्चन विचारतात. आणि आता जो फॉरेन्सिकचा पेपर झाला त्यातला तुमचे TET चे मागचे झालेल्या पेपरचेच मराठीचे प्रश्न जशाला तसे त्यांनी काय केलेले आहेत, उचललेले आहेत. तर बघूया नेमकं तुम्हाला पेपर ज्याचं सोल्युशन आहे कशा प्रकार आहे ते पाहण्या अगोदर आपले त्या ठिकाणी बघा, हे तुमचं पॅटर्न पेपर 1 चा पॅटर्न आहे. पेपर 2 ला सुद्धा तुम्हाला मराठी सेम विषय 30च प्रश्न आहे आणि 30च मार्क आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. ठीक आहे, कुठलाही तुमचा वेळ थोडाही न घेता लगेच आपण त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही ताईंनो दादांनो, हा तुमचा पॅटर्न आहे. भाषा 1 आहे, 30 गुण आहेत आणि भाषा 2 ला सुद्धा 30 गुण आहेत. तर आपण भाषा 1 तुमचा पेपर 1 असेल आणि पेपर 2 बघा, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीही त्या ठिकाणी सेमच आहे, 30-30 प्रश्न आहेत पेपर 1 ला सुद्धा आणि पेपर 2 ला सुद्धा सेम सेम पॅटर्न आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, एक सेकंद बघा, आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली TET संदर्भामध्ये अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे. या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला संपूर्ण तुमचं पेपर आणि त्या पेपरचं प्रिंटेड सोल्युशन मिळणार आहे. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, दोन्हीचे त्या ठिकाणी टेस्ट आहेत आणि प्रत्येक टेस्टचं तुम्हाला सोल्युशन दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे ज्यांना TET तुम्हाला पास करायचे असेल तर 50% डिस्काउंट ठेवला आहे. सेम तुम्हाला याच प्रकारचे क्वेश्चन येणार आहेत आणि TET बॅचवर जे काही महत्वाचे व्हिडिओ असतील, जे तुम्हाला अतिशय कठीण काही प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये काही मॅथचे क्वेश्चन आहेत, मानसशास्त्राचे काही क्वेश्चन आहेत, तर ते व्हिडिओ स्वरूपात तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर बघूया क्वेश्चनला लगेच आपण सुरुवात करूया. ताई दादांनो काळजी करू नका आणि टेस्ट सिरीज घ्यायची तर घ्या, माझं काय म्हणणं आहे, परंतु घेतलं तर 100% तुम्हाला फायदा. टेस्ट सिरीज घेतली तर तुम्हाला 100% फायदा. आता कुठून घ्यायची टेस्ट सिरीज, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी आपण लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही टेस्ट सिरीज दादांनो घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा पहिलाच क्वेश्चन. आता या क्वेश्चनचा आणि तुमच्या मराठी व्याकरणाचा काही संबंध आहे का मला सांगा. ठीक आहे, मग असे काही पुस्तक रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला विचारतात आणि तुमचे जे 30 प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत मराठी भाषावर साधारण, तर या 30 प्रश्नातले 25 क्वेश्चन तुम्हाला व्याकरण रिलेटेड आहेत आणि 5 क्वेश्चन तुम्हाला जे आहेत ते पॅसेजवर विचारतात. आता या 30 प्रश्नापैकी असे तुम्हाला पुस्तक रिलेटेड जे क्वेश्चन आहेत ते साधारणतः एक 3 ते 4 क्वेश्चन विचारतात. किती? 3 ते 4, हायेस्ट 4 क्वेश्चन तुम्हाला विचारतात. मग लक्षात असू द्या. आता हा जो क्वेश्चन तुम्हाला, माझा चेहरा दिसणार नाही तुम्हाला, रात्रीपासून रेग्युलर सुरू होणे, व्यवस्थित काळजी करू नका, डिजिटल बोर्डवर सुद्धा होणार आहे. चला हाय सर्वांना. इथं बघा, समीक्षा, पुढील समीक्षात्मक पुस्तकाच्या नावामधून नरहर कुरंदकर यांचं पुस्तक कुठलं ओळखायचं आहे. आणि ही जी तुम्हाला प्रश्नपत्रिका आता घेतोय यातले तुम्हाला दादांनो फॉरेन्सिकचा काल पेपर झालाय तर 3-4 प्रश्न जशाला जसे उचलून टाकले त्यांनी. ठीक आहे, तर मग कुठलं धार आणि काठ, अरिस्टॉटलचे काव्यशास्त्र, साहित्य आणि सौंदर्य आणि जाळ्यातील चंद्र. आता हे चारही पर्याय कोणत्या लेखकाचे कोणाचे पुस्तक आहे ते पण आपण बघूया, त्याचं सुद्धा तुम्हाला विश्लेषण दिलं. बघा, धार आणि काठ हे जे पुस्तक आहे हे नरहर कुरंदकर यांचं आहे. ठीक आहे, एक सेकंड, थोडस प्रॉब्लेम झालाय. धार आणि काठ कोणाचं आहे? नरहर कुरंदकर. अरिस्टॉटल काव्यशास्त्र जो आपला तर गो we Karandikar. त्यानंतर साहित्य आणि सौंदर्य बासी मर्डेकर, हे द ड आहे, द झाले, मर्डेकर आहे. त्यानंतर जाळ्यातील चंद्र हा मवा धोंड यांचा आहे. आता लक्षात असू द्या, हे जे 4 पुस्तकं आहेत आणि हे पाचही प्रश्न तुम्हाला TET ला विचारून झालेले आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला वेळ घेत नाही तुमचा जास्त. पुढीलपैकी कोणतीही प्रकाशन संस्था मुंबई बाहेरची आहे. आता या प्रश्नाचे सुद्धा आपण तयारी घेणार, याची सुद्धा तुम्हाला नोट्स आहे, फक्त एकदा तुम्ही नोट्स वाचून जा. टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, त्या ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअपचं चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण प्रश्न येणार आहे. तर बघा, ग्रंथाली, मोज आणि पॉप्युलर या तिन्ही संस्था मुंबईच्या आहेत आणि मुंबईच्या बाहेरची तुम्हाला विचारली तर सर्वांना सुविचार प्रकाशनचं पुस्तक आहे, डीएड करणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे. तर हे कुठलं आहे? तर पुण्याचं आहे. कुठलं आहे? पुण्याचं. हे तुमचे PYQ question लक्षात असू द्या, एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल कशा प्रकारे क्वेश्चन विचारताय. ग्रंथाली, मोज आणि पॉप्युलर मुंबईचे आहेत, सुविचार प्रकाशन हे पुण्याचं आहे. त्याच्यानंतर तुमचं बाळाकडे लक्ष नसेल तर तेच तुमचं लक्ष वेधून घेईल. बघा, या वाक्यातील काळ कोणता आहे तुम्हाला ओळखायचा आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा तुम्ही द्या. उत्तर चुकीचं असेल, बरोबर असेल, उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. आणि ज्यांना कोणाला TET ची बॅच जॉईन करायची असेल तर हा नंबर आहे दादानो, या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
टेस्ट सिरीज आहे, बॅच आहे, जॉईन करायचं असेल तर हा जो नंबर आहे या नंबरला कॉन्टॅक्ट सर्वजण करा. तुमचं बाळाकडे लक्ष नसेल तर तेच तुमचं लक्ष वेधून घेईल या वाक्यातील काळ कोणता आहे. आता बघा, घेईल म्हणतंय, सध्या घेतलेला आहे का, घेत आहे का, तर घेईल म्हणजे ही भविष्य काळातील घटना आहे, म्हणजे तुमचा कोणता काळ आहे, भविष्य काळ या ठिकाणी दिलेला. त्याच्यानंतर पुढचं, आता काळ हे माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे. काळाचे प्रकार ते काय तुम्हाला जनरल क्वेश्चन विचारते, काळाचे प्रकार किती आहेत, 3 प्रकार आहे. हे पण क्वेश्चन विचारतात, आयत्या टायमाला गडबडून जाऊ नका. बघा, क्रिया घडणे सुरू असेल तर तो वर्तमान काळ, घडून गेलेला असेल तो भूतकाळ, आणि घडणार असेल कुठेतरी भविष्यात तर तो भविष्यकाळ, जो आताचा प्रश्न आपला होता. त्याच्यानंतर बघा, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेलं पत्र हे कोणत्या प्रकारचं पत्र आहे. आता कोणाला लिहिलेलं बाबा, धाकट्या भावाला, एका भावाने दुसऱ्या भावाला लिहिलेलं पत्र आहे. कशामुळं, तर कमी गुण. मग हे चौकशी पत्र आहे का, तर अजिबात नाही. चौकशी पत्र आहे का, तर हे चौकशी पत्र अजिबात त्या ठिकाणी नाही. चलो पर्याय, अभिनंदन केले का, तर अजिबात अभिनंदन नाही केलं, ठीक आहे. चौकशी सुद्धा नाही. मग तक्रार असू शकते किंवा कौटुंबिक, पण कोणी भावाने भावाला पत्र, म्हणजे हे कौटुंबिक पत्र झालेलं आहे. कुठलं आहे, कौटुंबिक पत्र आहे. पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर आहे. तुम्ही सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न दादांनो करा. बघा आता उपसर्ग घटित शब्द, आता उपसर्ग आणि प्रत्यय हे तुम्हाला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. उपसर्ग म्हणजे काय आणि प्रत्यय म्हणजे काय. शब्दाच्या मागून लागलेला त्याला प्रत्यय म्हणतात आणि सुरुवातीला लागणारा त्याला काय म्हणतात, उपसर्ग म्हणतात. तर बघूया या शब्दातील उपसर्ग शब्द कुठला ओळखायचा. विशेषला काय लागले का, नाही. विनंती नाही, विनय नाही, विभावर मग कुठला, तर विशेष. यामध्ये बघा वी हा उपसर्ग आहे, त्याला शेष हा शब्द लागलाय आणि तो झालाय विशेष. काय झालाय, विशेष. आजपासून कंटिन्यू तुमचं टीईटीचं लेक्चर सुरू होणार आहे, काळजी करू नका. आपली त्या ठिकाणी टेस्ट सिरीज आहे, सर्वजण जॉईन करा, अत्यंत महत्वाची टेस्ट सिरीज आहे. उपसर्ग, उपसर्ग हा शब्दाच्या सुरुवातीला लागतात, जसा आता पहिला वी हा उपसर्ग आहे, हा जो शेष शब्द आहे त्या शेष शब्दाला लागला. त्याच्यानंतर प्रत्यय हे शब्दाच्या शेवटी लागतात. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या दोन गोष्टी लक्षामध्ये राहू द्या. त्याच्यानंतर पुढील जोड्यामधून भिन्न लिंगी जोड्या ओळखा. भिन्न लिंगी कुठली जोडी? आता बघा तुम्हाला 4 ऑप्शन दिले आहे, या 4 ऑप्शन मध्ये काया आणि पगडी हा जो शब्द आहे. आता आपण लिंग ओळखणे काय म्हणतो, पुल्लिंगी असेल बघा, पुल्लिंगी असेल तर आपण शब्द प्रयोग काय करतो, तो पुल्लिंगीला काय, तो, तो मुलगा आहे. आता कायाला काय, ती काया, काय म्हणतो आपण इथं, ती काया, ती काया म्हणजे स्त्रीलिंगी झाली. ती पगडी, ती पगडी म्हणजे सुद्धा स्त्रीलिंगी, म्हणजे हे दोन्ही पहिले जे आहेत हे काय स्त्रीलिंगी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ते शरीर, ते शरीर आपण कुठल्याने, ते हा शब्द प्रयोग नपुसकलिंग, ती जर असेल तर आपण काय करतो, ती मुलगी, ती बाई, हे काय तर स्त्रीलिंगीसाठी झालं. ती हा शब्द प्रयोग आपण स्त्रीलिंगीसाठी करतो. त्याच्यानंतर ते हा शब्द प्रयोग आपण नपुसकलिंगी कसं, मग ते शरीर आणि ते शरीर हे नपुसकलिंग आहे.
त्याच्यानंतर तो देह हे पुल्लिंगी झाले. ठीक आहे, म्हणजे पहिली आणि दुसऱ्या जोडीमध्ये फरक आहे, कारण पहिल्या दोन्ही स्त्रीलिंगी आहे, एक नपुसकलिंग दिलं इथं आणि पुल्लिंग दिलं. आता तिसरी बघूया, आकाश, ते आकाश आणि ते गगन म्हणतो का तो आकाश तो गगन म्हणतो? ते आकाश ते गगन, म्हणजे दोन्ही काय आहेत? नपुसकलिंगी. तो प्रकाश पुल्लिंगी आणि तो उजेड पुल्लिंगी, म्हणजे इथे काय आहे, याच्यामध्ये दोन्हीही जे दिले ते दोन्ही पुल्लिंगी दिले, याच्या दोन्ही नपुसकलिंग दिले आणि याच्या दोन्ही स्त्रीलिंग दिले. फक्त हे जे आहे शरीर आणि देह याच्यामध्ये एक नपुसकलिंग दिले आणि दुसरं पुल्लिंग दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं पर्याय क्रमांक 2 करेक्ट उत्तर आहे. चला अंजली, ओके, चला दोन आहे याचं उत्तर. हा चला, हा अगदी बरोबर, 2 नंबर आहे देह आणि शरीर. आजपासून रेग्युलर TET ची तुमची रेग्युलर रोज 3 लेक्चर असणार आहे. ठीक आहे, काळजी करू नका, TET ची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, फ्री मध्ये असणार आहे. हा, इथं पण त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलंय. काया, पगडी हे दोन्ही शब्द स्त्रीलिंग आहेत, बाकीचे बघा देह आणि शरीर हे लिंगी आहेत, आकाश गगन दोन्ही नपुसकलिंगी आहेत, प्रकाश आणि उजेड दोन्ही पुल्लिंगी शब्द आहेत. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं, हेच प्रश्न रिपीट होणार, काही काळजी करायची गरज नाही, सेम सेम. पुढील शब्दामधून मराठी उपसर्ग ओळखा. आता मराठी उपसर्ग तुम्हाला ट्रिक सांगतो बघा. आता तुम्हाला याच्यावर कुठलाही प्रश्न येऊ द्या, मराठी उपसर्ग ओळखा, या ट्रिकच्या बाहेरचा एकही तुमचा प्रश्न जाणार नाही. जी कुठली ट्रिक सांगणार फक्त ती थोडस पाठ करून घ्या एकदा ट्रिक, ती ट्रिक पाठ केली तुम्हाला गरज पडणार. बघा आता उपसर्ग कोणता आहे, गैर, प्र, पड आणि आप. आता तुम्हाला माहितच नसेल तर हरकत नाही, आता ट्रिक सांगतो. यातला पड हा उपसर्ग कुठला आहे, तर हा मराठी उपसर्ग आहे. त्याची ट्रिक इथं लिहितोय, फक्त ती 2-3 वेळेस वाचा, पाठ होऊन जाईल तुमच्या. बघा, औ अदा अन, अवदान भरणी आड फट पडली. आता हे मराठी उपसर्गाच्या बाहेरचा एक शब्द कुठला, औ हा मराठी. आता ते पाठ कसं करायचं बघा, औ आदा अन भरणी अड फट पडली, ही याची ट्रिक आहे. मग औ हा मराठी उपसर्ग आहे, आदा मराठी उपसर्ग आहे, अन मराठी उपसर्ग आहे, भर मराठी उपसर्ग आहे, नी मराठी उपसर्ग आहे, आड मराठी उपसर्ग आहे, फड आणि पडली. इथं आहे का पड, दिसतं का? हा, तर एवढेच मराठी उपसर्ग आहेत, हे पाठ करून ठेवा, याच्या बाहेरचा तुम्हाला प्रश्न येणार नाही. जरा लाडकी बहीण संदर्भामध्ये पैसे येतील दादांनो, काळजी करू नका. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा, ही ट्रिक आहे, ट्रिक लक्षात ठेवा, महत्वाची ट्रिक आहे. त्याच्यानंतर बघा उपसर्ग हे शब्दाच्या सुरुवातीला येतात. ठीक आहे, आता गैर हा जो उपसर्ग होता हा फारसी आणि अरबी उपसर्ग आहे. जर तुम्हाला प्रश्न आला तर नक्की त्याचं उत्तर द्या. प्र हा संस्कृत मधील उपसर्ग आहे, पण आता जे तुम्हाला मी ट्रिक सांगितली अवधा भरणी आड फट पडली, ते मराठी उपसर्ग आहे. आणि अप हा जो आहे तो संस्कृत मधील उपसर्ग आहे, म्हणजे प्र आणि अप संस्कृत आहे. गैर, बैर, दैर हे जे सर्व आहे ते अरबी आणि फारसी उपसर्ग आहे.
चला, त्याच्यानंतर अंबर हा जो शब्द आहे, अंबर शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अंबर याचा अर्थ काय रे बाबांनो? आकाश, नभ, गगन याला समान शब्द. रव आहे का? नाही. सिंधू समुद्राला आहे, अनिल वाऱ्याला आहे. सिंधू म्हणजे समुद्र, अनिल म्हणजे वार, आणि हेम हा शब्द यासाठी समानार्थी शब्द आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, वसन, कपडा, पट, वस्त्र हे हेमसाठी आहे. आता अंबर हा जो शब्द आहे, अंबर आभाळाला समान शब्द आहे, त्याला नभ म्हणतात, गगन म्हणतात, वेम म्हणतात, खग म्हणतात. ख आहे किंवा ख ग पक्षाला म्हणतात खग, आणि ख म्हणजे त्या ठिकाणी काय? आभाळ, आणि खग म्हणजे पक्षी. तारांगण, अंतरिक्ष, अंतराळ आणि हेम कशासाठी रे? अंबरसाठी समान शब्द. आता अनिल हा जो शब्द आहे याच्या अनिल आणि अनल जर विचारलं तुम्हाला, अनल, अनल याचा अर्थ तुमचा विस्तो, काय विस्तो, अग्नी हे अनिलसाठी, आणि अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे विस्तो, अग्नी. ठीक आहे. वारा अनिलसाठी पवन, मारुत, समीर, वायू, वात आणि समीरण हे सर्व वाऱ्यासाठी शब्द आहेत समानार्थी. हेच प्रश्न तुम्हाला TET ला विचारतात. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल, सिंधू हा समुद्रासाठी आहे. सागर, पय म्हणजे पाणी, बघा पाण्यासाठी पय म्हणजे पाणी, पयोधी म्हणजे समुद्र, जल म्हणजे पाणी आणि जलधी म्हणजे समुद्र. वीर राशी, रत्नाकर, अर्णव हे सर्व समान शब्द आहे. हेच प्रश्न तुम्हाला ताईंनो, मित्रांनो, दादांनो येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढील शब्दामधून दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे दाखवणे, दर्शक याचा अर्थ होतो दाखवणे, म्हणजे काय दाखवणार तुम्हाला या ठिकाणी? दाखवणं. मग दर्शक सर्वनाम आहे, नामाऐवजी वापर. मग कुठलं सर्वनाम आहे? हा मुलगा, ही मुलगी, हे कुठले तुमचे दर्शक सर्वनाम? म्हणजे मी, तुम्ही, स्वतः हे आहेत का नाही? तर हा, हे कुठले तुमचे दर्शक सर्वनाम आहे. आणि सर्वनामावर तुम्हाला प्रश्न हमखास येणार आहे. 2 प्रश्न ते 3 प्रश्न धरून चला सर्वनामाचे आहे. सर्वनाम वाक्य विचारतात, व्याख्या नामाऐवजी किंवा येणारा किंवा वापरणारा शब्द म्हणजे सर्वनाम, हे तुम्हाला त्या ठिकाणी विचारतात. प्रकार विचारले तर एकूण 6 प्रकार लक्षात ठेवा, 6 प्रकार सर्वनामाचे आहे. आणि एकूण सर्वनाम जर म्हटलं तुम्हाला तर 9 सर्वनाम आहे. त्याच्यामध्ये लिंगानुसार बदलणारे विचारतात तर 3 तुमचे लिंगानुसार बदलतात. तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, तो, हा आणि हे लिंगानुसार. आणि वचनानुसार बदलणारी म्हटलं तर 5 सर्वनाम आहे. कारण हे प्रश्न विचारतात, हे अत्यंत महत्वाचे आणि खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत. ओके. हा, दर्शक सर्वनाम जवळची किंवा दूरची तुम्हाला वस्तू दाखवायची असेल तर दर्शक सर्वनाम, आणि दर्शक याचा अर्थ दाखवणे होतो. पहिल्या वाक्यातलं जे होतं मी हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे, तुम्ही द्वितीय पुरुषवाचक, स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. असे टोटल त्या ठिकाणी 6 महत्वाचे सर्वनामाचे प्रकार आहेत जे आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर बघा, पुढील शब्दामधून लेखन नियमानुसार अचूक शब्द कुठला ओळखायचा. अचूक शब्द कुठला त्या ठिकाणी अचूक शब्द आहे.
यावर तुम्हाला एक प्रश्न असतो आणि असे जर तुम्ही एक एक प्रश्न जर चुकवले मराठीचे तर लक्षात ठेवा तुमचं त्या ठिकाणी TET चा रिझल्ट येणं, स्कोरिंग जे विषय आहे त्याच्यात तुम्हाला आउट ऑफ मार्क पडणं अत्यंत गरजेचं असतं. ठीक आहे. हा, आता या ठिकाणी पाहिलं असेल तर हे नु आहे, ठीक आहे, ऋणानुबंध आणि हे ऋ, या दोन्हीमध्ये ऋणानुबंध हे दोन्ही शब्द सारखेच, तर पर्याय क्रमांक 3 तुमचं करेक्ट आहे. त्याची इथं खाली माहिती सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे. आता बघा कालचा प्रश्न, काल जो फॉरेन्सिकचा पेपर झाला त्याच्यामध्ये हा प्रश्न जसाला तसा विचारलाय. पुढील कादंबऱ्यामधून रंगनाथ पठारे यांच्या कादंबरीचं नाव ओळखा. ते कोणतं नाव आहे त्यांच्या? ताम्रपट त्यांची कादंबरी आहे. हेच प्रश्न तुम्हाला विचारले. आता हे चार ज्या कादंबरी आहेत बघा, पानिपत कुणाचे? विश्वास पाटील. स्टार करा, झोपीत जर विचारली तर लक्षात ठेवा कारण यावर प्रश्न विचारतात. तुंबाचे खोत श्रीना पेंडशेच्या आणि झुंजार माची गोपाल नीलकंठ दांडेकरनाथ यांचा आहे ताम्रपट रंगनाथ पठारेचे, जे तुम्हाला काल विचारलेला क्वेश्चन आहे. तो आहे राहुल दादा आहे, लाडकी बहीण सुद्धा लाईक, काळजी करू नका. चला, आहे मनोहर तरी कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? तर तो एक कविता संग्रह आहे, सुनीता देशपांडेचा तो कविता संग्रह आहे. कोणाचा? सुनीता देशपांडे. सुनीता देशपांडे यांचा तो कविता संग्रह आहे. कुठला आहे? मनोहर तरी हा कविता संग्रह आहे. कोणाचा आहे? सुनीता देशपांडे यांचा आहे. खाली लिहिलंय मी. ठीक. रक्तपुष्प ही प्रसिद्ध एकांकिका कोणी लिहिलेली आहे? तर रक्तपुष्प ही एकांकिका आहे आणि जी कोणाची आहे तर ती आहे महेश एल कुंचलवार यांची आहे. चला, तुमचा वेळ जास्त घेत नाही मी, काळजी करू नका. लाडक्या बहीणवाले घेतोय, तुमचं सुद्धा लेक्चर घेतोय, काळजी करू नका सर्वांचं. ठीक आहे. हो हो, लाडक्या बहीण घेतोय घेतोय. चला, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम. आता भाववाचक नाम जर म्हटलं तर वेड हे विशेषण आहे, ज्याला हे बघा नवल हे नाव आहे, जसं माझंच आडनाव आहे, त्याला आई हा प्रत्यय लागलाय. काय लागलाय? आई हा प्रत्यय लागला आणि त्याच्यापासून हे जे झाले नवलाई, हे तुमचं झालेलं आहे भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 2 तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्याच्यानंतर वेड हे विशेषण होतं, नवलाई हे भाववाचक नाव आहे, नव्यांचे विशेषण आहे आणि लावते हे क्रियापद. बघा, एखाद्या व्यक्तीचं, प्राण्याचं, ठिकाणाचं ठेवलेलं किंवा कल्पिलेलं नाव म्हणजे नाव. ठीक आहे, जर व्याख्या विचारली तर लक्षात असू द्या, सर्वांना माहिती आहे. चला, स्नेहल, कोणी स्नेहल आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे बघा, आपला ऍप आहे, त्या ऍप मध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता बरं का. ताई, खालीलपैकी शुद्ध शब्द नाही विचारला तुम्हाला, अशुद्ध कुठला नाहीये, अशुद्ध नाही याचा अर्थ तुम्हाला शुद्ध शब्द.
कुठला आहे तो ओळखायचा इथं. आता पूजनीय मधला हा जो निय आहे हा दुसरा पाहिजे होता, हे सुद्धा दुसरं पाहिजे होतं. ठीक आहे, म्हणजे हा चुकीचा ऑलरेडी आपल्याला बरोबर ओळखायचा. परीक्षागृह मधलं परीक्षा हा जो शब्द आहे री अशी पाहिजे होती, परीक्षागृह हा बरोबर शब्द झाला तुमचा. ठीक आहे, चुकलाय हा पण. आता आशीर्वाद मधली दुसरी पाहिजे होती, आशीर्वाद शब्द प्रयोग असा आहे, हा शुद्ध शब्द आहे आशीर्वाद, तो चुकीचा आहे. आणि करेक्ट आहे बरोबर तज्ञ, तज्ञ जे नाव आहे हे तज्ञ नाव तुमचं करेक्ट असंच आहे, तज्ञ नाव म्हणजे पर्याय क्रमांक 3 करेक्ट आहे. हा चला चला ठीक आहे. पूजनीय बघा, पूजनीय हा शब्दप्रयोग असा आहे, परीक्षागृह आहे, तज्ञ सेम आहे आणि आशीर्वाद हा शब्द आहे. हेच प्रश्न तुम्हाला वारंवार विचारणार आहे. वाऱ्याने हलते रान या वाक्यातील रान या नामाचं त्या ठिकाणी थोडस प्रॉब्लेम नेटवर्क, ठीक हा, वाऱ्याने हलते रान या वाक्यातील रान या नामाचं लिंग ओळखायचं, लिंग कुठलं आहे, कुठलं लिंग आहे. आता आपण शब्द का तो रान म्हणतो का रे बाबा, तो म्हणला पुल्लिंग झालं, ते रान म्हणतो, ते रान, ते रान. आता ते हा शब्द प्रयोग आपण नपुसक लिंग तरी करतो, मग तुमचा पर्याय क्रमांक 1 करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, 3 नंबरला 1 नंबर, 1 नंबर करेक्ट. चला त्याच्यानंतर लिंग तुम्हाला माहिती याची काय व्याख्या सांगायची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, पुढचा सर्वनामाचे एकंदर किती प्रकार पडतात. आता हा शब्द बघा, सर्व प्रकार विचारलाय हा. एकूण आता इथं किती प्रश्न तयार होतात बघा, इथं तुम्हाला जे सर्वनाम आपण जे विश्लेषण घेतलं ना त्या प्रश्नाचं, तर इथं किती तयार होतात बघा. सर्वनामाचे एकंदर प्रकार किती पडतात, तर एकूण प्रकार सर्वनामाचे 6 आहेत. आणि एकूण सर्व असा जर प्रश्न केला असता तुम्हाला, एकूण सर्वनाम किती आहे, एकूण काय सर्वनाम किती, असा जर शब्द प्रयोग केला असता तर मग तुम्हाला उत्तर दिलं असतं एकूण सर्वनाम 9 आहेत आणि सर्वनामाचे प्रकार 6 आहेत. ठीक आहे, तर किती प्रकार आहेत टोटल 6 सर्वनामाचे प्रकार आहेत. इथे बघ, पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा त्याला अनिश्चित सर्वनाम म्हणतात आणि आत्मवाचक सर्वनाम, असे सर्वनामाचे 6 प्रकार आहेत. आणि 9 सर्वनाम आहेत. कोणते 9 सर्वनाम आहेत? मी, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः, हे 9 सर्वनाम आहेत, लक्षात असू द्या. लिंगानुसार बदलणारे 3 आहेत, तुम्हाला सांगितले तो, हा, जो, आणि वचनानुसार बदलणारे 5 आहेत. यावर तुम्हाला प्रश्न विचारता 100% लक्षात राहू द्या, अत्यंत महत्वाचं आहे. चला 2 नंबर अंजली अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर कमळ या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द, समानार्थी कुठला शब्द जे कमळला नाही? सरोज म्हणजे कमळ, पंकज म्हणजे कमळ, राजीव म्हणजे सुद्धा हे तीनही शब्द या कमळासाठी समानार्थी शब्द आहेत. फक्त पद्मा हा जो शब्द आहे हा कमळाला समानार्थी शब्द नाही. मग कोणता शब्द आहे बघा, पद्मा हा समानार्थी शब्द नाही, बाकी सर्व सरोज, पंकज, पद्म, अंबुज, राजीव हे सर्व कमळासाठी समानार्थी शब्द आहे.
ठीक आहे. धान्य पाखडण्याचं साधन या शब्द समूहासाठी वापरला जाणारा एक अचूक शब्द. आता तुम्ही जर पाहिला असेल खेडेगावामध्ये तर अशा प्रकारे धान्य पाखडण्यासाठी एक साधन असायचं, चला सूप म्हणायचे. काय म्हणायचे? सूप. सूप पर्याय क्रमांक 3. सूप तुमचं प्यायचं सूप नाही बरं का, हे तुमचं धान्य पाखडण्याचं सूप आहे. चला प्रथम भाषा हिंदी घेतोय. चला काय कमेंट तुमची, प्रथम भाषा हिंदी की मराठी निवडावी याबद्दल सांगा. बघा स्नेहलता बहुतेक तर मराठी निवडा, तुम्हाला मराठी येत असेल तर. मराठी येते का तुम्हाला टीईटी साठी तर मराठी निवडा. ठीक आहे. टीईटी पास करायचे असेल तर शक्यतो मराठी निवडा, कारण मराठीचं जे व्याकरण आहे ते सोपं असतं. आता ही जी आहे बघा आपली श्री अकॅडमी आहे छत्रपती संभाजीनगरला, तुम्हाला संपूर्ण विषयाचं आपण टेस्ट सिरीज सुरू केले जे सुरुवातीला दाखवलेलं आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल टेस्ट सिरीज तर ताईंनो दादांनो हा आपला नंबर आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. फक्त टीईटी संदर्भामध्येच जे काय असेल TET एवढं त्यासाठी फक्त हा नंबर इन्क्वायरीसाठी आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. बाकी नंबर जे आहे ऑलरेडी दुसरा तुम्हाला दिसतो तो इतर क्लाससाठी आहे. फक्त टीईटी संदर्भामध्ये हा नंबर आहे. आणि हे जे आहेत बघा मराठी असेल इंग्रजी असेल संपूर्ण, आता आपल्या टेस्ट मधले काही स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. हे स्क्रीनशॉट आहे संपूर्ण विषय, कारण तुम्हाला टीईटी जर पास करायचे तर कमीत कमी 60% घ्या, जेणेकरून आताच्या टेट मध्ये 60% आणि 55% मुळे ज्या मुलांना सारखे मार्क होते टेटला, पण 55% टीईटी पास केला होता त्याचं सिलेक्शन झालं नाहीये, 60% वाले मुलांचं. आता हे प्रश्न आहे आणि त्याचं विश्लेषण दिलेलं बघा, प्रश्न आणि ज्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे. अशा प्रकारचे संपूर्ण टेस्ट सिरीज आहे आपली, त्यामुळे टेस्ट सिरीजच्या बाहेरचा शक्यतो प्रश्न तुमचा येणार नाहीये टीईटीच्या संदर्भामध्ये, सर्व विषयाचे बघा. मानसशास्त्राचा हा एक प्रश्न आहे बघा, त्याचं सुद्धा विश्लेषण दिलेलं आहे. 3 नंबरचा 4 नंबरचा प्रश्न जो आहे साधक अभिसंधानासंदर्भात, आता याचे साधक अभिसंधान संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. व्हिडिओच्या स्वरूपात सुद्धा तुम्हाला व्हिडिओ सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे टीईटी ची बॅच कोणाला जर जॉईन करायची असेल ताईंनो दादांनो तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण त्याचा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन तुम्ही ती काय बॅच सुद्धा जॉईन करू शकणार आहात. आणि असे तर रोज तुम्हाला युट्यूबला सुद्धा व्हिडिओ आहेत ते मिळणार आहेत. ही टीईटी ची बॅच टेस्ट सिरीज आहे, 299 फीस आहे, 600 फीस आहे, पण 50% मुळे 299 ठेवलेले आहे. काही क्लासवाल्याने खूप कमी ठेवलेले आहे, आपल्याला त्याचे काही देणं घेणं. ज्यांना टीईटी पासच करायचे असेल तर त्यांनी नक्की घ्या. याची लिंक कुठे आहे तर आपला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. आणि रेग्युलर घ्या, चला रेग्युलर लेक्चर रोज असणार आहे, काळजी करू नका, रेग्युलर असणार आहे. आज सुद्धा मानसशास्त्राचं लेक्चर आपलं असणार आहे, आज मानसशास्त्र सुद्धा आहे, परिसर अभ्यासाचं सुद्धा लेक्चर असणार आहे आणि मॅथचे लेक्चर सुद्धा असणार आहे, जे फक्त शॉर्ट ट्रिकच्या बाहेरच्या तुम्हाला मॅथ एकही प्रश्न येणार नाही. जे काय तुम्हाला प्रश्न आतापर्यंत विचारले ते सुद्धा तुम्हाला पाठ करायची आवश्यकता आहे ट्रिकच्या माध्यमातून. ठीक आहे.